चला मुलांनो, सामान्य ज्ञान वाढवूया. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे द म रे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न तिसरा आहे, लहान बाळाला दिली जाणारी बी सी जी लस कोणत्या रोगापासून बचाव करतो? भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सिकंदराबाद. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे क्षयरोग आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे कोलकाता. पहिला प्रश्न आहे, संत नामदेव महाराजाचे गुरु कोण होते? प्रश्न दुसरा आहे, भारतात सशस्त्र दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? प्रश्न तिसरा आहे, राजा भोज विमानतळ कोठे आहे? आणि प्रश्न चौथा आहे, गुलाबी शहर म्हणून कोणत्या शहराला म्हटले जाते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे संत विसोबा खेचर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्नाचं उत्तर आहे चीन आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे जयपूर. रासायनिक अभिक्रियामध्ये भाग घेऊ शकणारा पदार्थाचा सर्वात लहान कण म्हणजे डॅश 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 होय. प्रश्न दुसरा आहे, दोनशे फॅरनहीट म्हणजे किती डॅश डॅश अंश सेल्सिअस? प्रश्न तिसरा आहे, भोपाळ गॅस दुर्घटनेत गळती झालेला वायू कोणता? प्रश्न चौथा आहे, एक नॅनोमीटर म्हणजे किती मीटर? आणि शेवटचा प्रश्न आहे, कार्बनच्या अणूचे वस्तुमान किती? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे अणू. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे त्र्याण्णव पॉईंट तीन अंश सेल्सिअस. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मिथाईल आयसोसायनेट. त्या प्रश्नाचं उत्तर आहे दहा पॉईंट नऊ मीटर. एक दशांश चौऱ्याण्णव, एक दशांश चौऱ्याण्णव गुणिले दहा उणे तेवीस ग्रॅम. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कृत्रिम परिसंस्था आहे? तळे, दोन पीक क्षेत्र, तीन तलाव, चार जंगल. प्रश्न दुसरा आहे, ओझोनचे छिद्र म्हणजे काय? प्रश्न तिसरा आहे, माझे सत्याचे प्रयोग हा ग्रंथ कोणाचा आहे? आदर्श गाव ही संकल्पना कोणाची आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पीक क्षेत्र. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ओझोनचा थर पातळ होणे, महात्मा गांधी. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे अण्णा हजारे.